हे बघा आमच्या आता आठ पंधरा दिवसा खाली आहे निमगाव तांडा तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड आणि हा आमचा गाव जो आहे ना हा येतो परळी मतदारसंघामध्ये तर हा निमगाव तांडाचा फक्त आठ दिवस झालेत रोड करून तर हे रोड इकडे तुम्हाला दाखवतो हे बघा रोड हे रोड बघा आहे हे बघा असल्या पद्धतीचा रोड इथे केलेला आहे हे बघा हे बघा नि रोड हे बघा इकडे दाखवतो अजून हे बघा हे रोड हे बघा कशा पद्धतीचा रोड आहे एकदम निकृष्ट दर्जाचा हा रोड आहे त्याच्यामध्ये डांबर कसल्याही प्रकारचा नाही एक पाऊस अजून जोरास पडलाही नाही तरी हे बघा हे रोड हे बघा कुठला इंजिनियर नाही काही नाही काही नाही आणि हे रोड बघा किती सुंदर पद्धतीने हा रोड केलेला आहे तुम्ही पाहू शकता but then i